दिल्लीत आम आदमी सरकारच्या मद्य अबकारी धोरणामुळे सरकारी महसुलाचं दोन हजार कोटी रुपयांचं नुकसान झाल्याचं निरीक्षण नियंत्रक आणि महालेखापाल अर्थात कॅगच्या अहवालात नोंदवण्यात आलं आहे. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांनी दिल्ली विधानसभेत आज हा अहवाल सादर केला. दिल्ली उत्पादन शुल्क विभागाकडून मद्यपुरवठा आणि परवाने देताना अनियमितता झाल्याचंही यात दिसून आलं आहे. यानुसार घाऊक विक्रेते, किरकोळ विक्रेते, हॉटेल्स, क्लब यांना परवाने देताना नियमांकडे दुर्लक्ष झालं. अंमलबजावणी प्रक्रियेतही त्रुटी आढळल्या आहेत. विधानसभा अध्यक्ष विजेंद्र गुप्ता यांनी दोन हजार सतरा अठरापासून कॅग अहवाल सादर न केल्याबद्दल आप सरकारवर टीका केली. आपनं लोकशाही मूल्यांचं उल्लंघन केल्याचा आरोप त्यांनी केला. दिल्ली विधानसभा अधिवेशनात गदारोळ करणाऱ्या आम आदमी पार्टीच्या एकवीस आमदारांना विधानसभा अध्यक्षांनी पुढल्या दोन दिवसांसाठी निलंबित केलं आहे. यात माजी मुख्यमंत्री अतिशी यांचाही समावेश आहे. दिल्ली विधानसभा अधिवेशनाचा कालावधी दोन दिवसांनी वाढवला आहे. अधिवेशन तीन मार्चपर्यंत चालेल. गेल्या दहा वर्षात दिल्लीनं अनेक आरोप प्रत्यारोप पाहिले असं सांगत आता दिल्ली सरकार केंद्र आणि इतर राज्यांशी समन्वय साधून काम करेल असं नायब राज्यपाल व्ही के सक्सेना यांनी आज आपल्या अभिभाषणात सांगितलं.